प्रेमभाऊ कोकाटे मित्र मंडळाच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन. नांदेड शहरातील सांगवी भागात अनंत चतुर्दशी निमित्त भव्य महाप्रसादाचे आयोजन प्रेमभाऊ कोकाटे मित्र मंडळ यांच्या वतीने करण्यात आलेले होते. यावेळी सागवी भागातील असंख्य गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रेमभाऊ मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी हा उपक्रम राबविला जातो. यावेळेस हे 10वे वर्ष आहे. असना नदीवर गणेश विसर्जन करण्यास आलेले सर्व गणेश भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. हा सामाजिक उपक्रम दरवर्षी प्रेमभाऊ कोकाटे मित्रमंडळ यांच्या वतीने दरवर्षी राबविला जातो.
गणेश आनंद चतुर्थी निमित्त आपण हा भला मोठा भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण हे पूर्ण कार्यक्रम जे नियोजन लावलेले आहे, भारतीय जनता पार्टी पक्ष जे आहे प्रभाग क्रमांक 3 यांच्या सर्वांच्या आयोजनातून हा कार्यक्रम आपण इथं व्यवस्थितरित्या पार पाडतो. हे यंदाचं म्हणजे 10वं वर्ष आहे जे भंडारा सतत आपण दरवर्षी या ठिकाणावर गणपतीची मूर्ती आहे मध्ये बसलेली, त्यांच्याला प्रसाद दाखवून हा कार्यक्रम आपण इथं व्यवस्थितरित्या वाटप करतो.
किती वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप होणार?
हे आता 2 ते 5 वाजेपर्यंत आपण टायमिंग दिलेला आहे. 2 ते 5 हा व्यवस्थित म्हणजे या टायमिंग मध्ये वाटप हा ठेवलेला आहे कार्यक्रम.
मागच्या काही दिवसांखाली प्रचंड प्रमाणामध्ये नांदेडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये
तो की गणपती बाप्पांनी जे यातून मार्ग काढतोय, प्रत्येकाला स्थैर्य द्यावा, शक्ती द्यावा गणपती बाप्पानं. आणि प्रशासन जे आहे भाजपचंच असल्या कारणानं शासन, आम्ही देखील आमच्या सर्व टीमच्या मार्फत या पक्षाला देखील वारंवार सांगत आहे की इथं पूरग्रस्तांना, गरिबांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे अतिवृष्टीनं, तर त्यांना आपल्या पक्षातर्फे सरकारतर्फे काही ना काही मदत भेटावी हा आम्ही देखील प्रयत्न आमच्या वतीने करीत आहोत.
गेल्या 10 ते 11 दिवसापासून आपण गणपती बाप्पाच्या
आज फारच भावनिक हा प्रसंग आहे, कारण 10 दिवस गणपती बाप्पांची मूर्ती, त्यांची आरती केली आम्ही, गणपती बाप्पाचं गुणगान गायलं, भक्तिमय वातावरण झालेलं आहे पूर्ण, आपल्या इथंच नाही तर पूर्ण देशभर झालेलं आहे. आणि आज त्यांचं विसर्जन म्हणजे हे मनाभावातूनच असं एक आपल्याला दुःख वाटायला लागले की गणपती बाप्पाला आपण विसर्जन करीत आहोत आणि पुन्हा एक वर्ष आपल्याला वाट पाहावी लागत आहे. गणपती बाप्पा चाललाय गावाला, चैन पडे ना माझ्या जीवाला, असं आमच्या इथल्या सर्व नागरिकांची व्यवस्था अवस्था झालेली आहे. फारच असं म्हणजे ऊर दाटून चाललेलं आहे की गणपती बाप्पाचे विसर्जन करण्याचं.
साकडं काय असणार आहे?
गणपती बाप्पाला एवढं साकडे आहे की सर्वत्र सुखीन संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु, मा कश्चित् दुःख पुन्हा, की सर्व जगाला सुखी ठेव, सर्वांचं कल्याण कर, एवढंच बाप्पाला सांगणं आहे. आणि पुढच्या वर्षी लवकर ये, एवढी बाप्पा पुढे आमची सर्वांची विनंती आहे.
भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमराज भाऊ यांनी दरवर्षी अनंत चतुर्दशीला हा कार्यक्रम घेतात. आता यावर्षी जी आहे, सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. जगभर थैमान घातलंय पावसानं, पुरानं आणि ह्या सगळ्या संकटामधून श्री गणरायानं सगळ्यांना हिंमत द्यावी, सगळ्यांना मदत करावी, सगळ्यांना आशीर्वाद द्यावा, अशीच विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या किसान मोर्चाच्या वतीनं मी सगळ्यांना करतो.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती चाललाय गावाला, गणपती चाललाय गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.